उजव्या हातात पाणी घेऊन त्या चमत्काराम केशवाय नमः, पाणीप्याम नारायणाय नमः, पाणीप्याम माधवाय नमः. पाणी पिऊन टाका. शौचाचे सरळ हाताने पाणी ताटलीत सोडून नाम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय त्रिविक्रमाय वामनाय श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदे प्राणायामे विनियोगः. ओम भूर्भुवः स्वः पूर्वजनः तथा सत्य तस्य माता पितृभ्यो नमः, कुलज्ञानभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वे ब्राह्मणेभ्यो निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्न तस्य न जायते. शुक्लां वरदेव अलंकार सर्व देवी स्वप्रतिगृह्यता कुङ्कुमं समर्पयामि, पुष्पाणि समर्पयामि.
Star Remix. Star Remix. Remix. Remix.
बोल बळीराम दादा की जय, शेष भगवंता की जय, ईश्वर महाराज की जय.
त्या या शुभमुहूर्तावर मुसळगाव ग्रामस्थांचा आणि शेतकऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून या गावपाटाचा जो प्रश्न होता तो या क्षणाला निकाली निघाला आहे. आणि या गावामध्ये जेव्हा सप्ताह सुरू होता तेव्हा सप्त्यामध्ये ग्रामस्थांची आणि सप्ताह कमिटीची मागणी होती की या विहिरीचं या ठिकाणी संरक्षण व्हावं आणि व्यवस्थित बांधकाम व्हावं, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा होती. त्यासाठी आपल्याला निधी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आज दोन्हीही कामं कामांची सुरुवात आज या ठिकाणी सुरू होते, शुभारंभ होतोय. मला मनापासून आनंद आहे की ज्या गोष्टी मी या ठिकाणी आनंद घेता येणार आहे. इथल्या शेतकऱ्यांना बाराही महिने या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे, बाराही महिने ही चारी चालणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं हे आयुष्यभराचं कल्याण या ठिकाणी होणार आहे. वारंवार दरवर्षी या ठिकाणी साफसफाईसाठी अडचणी निर्माण होतात आणि म्हणून मुसळगावकरांची खूप दिवसाची इच्छा होती, ती आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. या निमित्ताने अजून काही थोडेफार प्रश्न बाकी आहेत, मला कल्पना आहे, परंतु ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. जो जो शब्द मी आतापर्यंत तालुक्यात दिला आहे तो शंभर टक्के पूर्ण केला आहे. इथला सुद्धा मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. धन्यवाद.